sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
सह्याद्रीच्या पायथ्याशी असलेल्या नारुर गावात ढगफुटीसदृश्य परतीचा पाऊस होऊन कापणीस आलेल्या भातशेतीचे मोठे नुकसान झाले. यामुळे भात उत्पादक शेतकरी हवालदिल झाला. नारुर गावातील हत्तेरी नदीला अचानक पूर आल्याने शेती पाण्याखाली गेली. त्यामुळे हातातोंडाशी आलेले पीक गेल्याने येथील शेतकऱ्यावर पुढील काळात उपासमारीची वेळ येऊ शकते. नारुर गाव सह्याद्री पर्वताच्या पायथ्याशी असल्याने दरवर्षी या भागात येणारा आणि परतीचा पाऊस मुसळधार पडतो. 4 दिवसांपूर्वी ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याने हातेरी नदीकाठाच्या कापणीला आलेल्या भात शेतीत पाणी घुसले. त्यामुळे भात पीक आडवे झाले. यामुळे येथील शेतकरी वर्गाचे हजारो रुपयांचे नुकसान झाले. याबाबत प्रशासनाने लक्ष देऊन ताबडतोब नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे.
दिनांक 23 सप्टेंबरला म्हणजेच मागच्या सोमवारी या ठिकाणी प्रचंड ढगफुटी सदृश्य या ठिकाणी पाऊस झाला आणि त्या ढगफुटी सदृश्य पाऊस झाला त्यावेळी नदीकाठच्या म्हणजे वहाळाच्या काठच्या जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना या ठिकाणी बराचसा या ठिकाणी फटका बसलेला आहे. जवळजवळ 80% शेती त्यांची खरडून या ठिकाणी वाहून गेलेली आहे आणि कोकणातील एकमेव भात हे पीक असल्याकारणानं त्यांचा उदरनिर्वाह सुद्धा भात पिकावरच अवलंबून असतो. गेल्या वर्षी सुद्धा अशाच पद्धतीनंच याच दरम्यानच्या कालावधीमध्ये ढगफुटी सदृश्य या ग्रामीण भागामध्ये याच गावामध्ये पाऊस झालेला होता. या ठिकाणी मोठं एक पूल सुद्धा वाहून गेलेलं होतं. अशा घटना या ठिकाणी परतीच्या पावसाच्या वेळी सातत्यानं होत असतात. त्यावेळी सरकारनं या ठिकाणी जी नदी आहे किंवा जो व्हाळ आहे त्या व्हाळाचं गाळ या ठिकाणी काढावं, जेणेकरून या शेतकऱ्यांना त्याचा भविष्यामध्ये त्रास होणार नाही, ही आमची या ठिकाणी माफक विनंती आहे.
पूर्ण पाणी भरलेलं आहे याच्यामध्ये आणि साधारण पुरुषभर पाणी होतं इकडे.
तरी भात शेतीचं किती नुकसान झालंय?
15 ते 20 हजाराचं नुकसान झालंय आता सध्या.
मग आता ते जे भात आहे ते पुन्हा तुम्ही काय का म्हणजे असंच पडून जाणार की त्याचं काही होईल?
नाही, गवत म्हणून कापायचं आता, भातचा नाही जवळ.
हे जे नुकसान हे दरवर्षी ह्या भागात होतं की ह्याच परतीच्या पावसामुळे होतं?
परतीच्याच पावसामुळे होतं, पण दरवर्षीच होतं असं नुकसान.
समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.